Hello friends, Gitai English Class आपले स्वागत आहे. चला तर डेली इंग्लिश प्रॅक्टिसला सुरुवात करूया. I feel fresh today. आज मला ताजेतवाने वाटत आहे. I woke up early. मी लवकर उठलो. The day started well. दिवसाची सुरुवात चांगली झाली. I had my breakfast. मी नाश्ता केला. What's for lunch? दुपारच्या जेवणात काय आहे? I skipped my lunch. मी जेवण चुकवलं. I am feeling energetic. मला उत्साही वाटत आहे. I need a break now. मला आता थोडा ब्रेक हवा आहे. Let's take a short break. चला थोडा ब्रेक घेऊया. Work pressure is high. कामाचा ताण जास्त आहे. I will manage it. मी ते सांभाळून घेईन. Things will settle soon. गोष्टी लवकरच नीट होतील. Stay calm. शांत रहा. Don't lose patience. संयम सोडू नका. Don't lose patience. संयम सोडू नका. I am trying my best. मी माझा पूर्ण प्रयत्न करत आहे. Results take time. परिणाम यायला वेळ लागतो. Trust the process. प्रक्रियेवर विश्वास ठेवा. One step at a time. एका वेळी एक पाऊल. We will get there. आपण तिथे पोहोचू. Let's do this together. हे आपण एकत्र करूया. Support each other. एकमेकांना साथ द्या. Let's talk openly. मोकळेपणाने बोलूया. Communication is key. संवाद महत्वाचा आहे. Share your thoughts. तुमचे विचार सांगा. I value your opinion. तुमचे मत मला महत्वाचे वाटते. That makes sense. ते योग्य वाटते. I see your point. मला तुमचा मुद्दा समजतो. Let's think about it. यावर विचार करूया. We will decide soon. आपण लवकरच निर्णय घेऊ. Let's stay in touch. संपर्कात राहूया. Keep me posted. मला माहिती देत राहा. I will update you soon. मी लवकरच अपडेट देईन. Thanks for the update. Update दिल्याबद्दल धन्यवाद. I appreciate your effort. तुमच्या प्रयत्नाची मला कदर आहे. You did a great job. तुम्ही छान काम केले. This means a lot. याचा मला खूप अर्थ आहे किंवा याचा मला खूप फायदा आहे.
Let's wrap this up. हे इथे संपूया. We are done for today. आजचे काम झाले. Time to go home. घरी जाण्याची वेळ झाली आहे. I am heading home. मी घरी निघालो आहे. Drive safely. सुरक्षितपणे गाडी चालवा. The journey was smooth. प्रवास सुरळीत झाला. I reached safely. मी सुरक्षित पोहोचलो. What a long day. काय मोठा दिवस होता. I need to relax. मला आता आराम करायचा आहे. Let's call it a day. आज इथे थांबूया. See you tomorrow. उद्या भेटू. Sleep well. छान झोप घ्या. Tomorrow is a new day. उद्या नवा दिवस आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.